तर आधी नैवेद्य बनवून घेतला थोडाफार आणि पूजेची तयारी केली. त्यानंतर मी माझा ॲक्च्युली शेतकऱ्यांचा सण आहे, कथा तुम्हालाही माहिती असेल की कुणीतरी काहीतरी केलं ते जे आपण राग धरून त्यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न करतो ते कुठंतरी चुकी. हे असे पुरणाचे कानोले केलेत. कानोल्याचे व्हिडिओ गेल्या वर्षी जो केला होता मी तो कम्युनिटीवर ठेवला आहे. साधं सिंपल पूर्ण, पण दुसऱ्यांचं करताना भारी मस्त सुचतं मला, नको म्हणजे मस्त मस्त डिझाईन सुचते कधी कधी वाट. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. मस्तपैकी आज झोका खेळतात तो माहेरवासनी जे आलेले असतात. इथं मला जमलं तर मीही नावासाठी जे आपल्या गार्डनमध्ये असतात ना त्याच्यावर बसून येऊन झोका खेळते मीही. बघूया कसं कसं जमतंय. तर सगळं आवरून झालं आहे. जसं मी काल सांगितलं होतं भावाचा उपवास, तर सगळं केलं होतं. आज थोडंसं म्हणजे नैवेद्यापुरतं मी पुरण घातलं आहे. तर आधी नैवेद्य बनवून घेतला थोडाफार आणि पूजेची तयारी केली. त्यानंतर मी माझा सिंपल अशी मी साडी घातली, काही जास्त हे केलं नाही. आणि गरम तर इतकं होतं ना कळत नाही आहे पाऊस आहे की गरमी आहे की थंडी आहे, असं गरम होतं आणि थोड्या वेळाने पाऊस आला की परत तसं थंड होतं, पण खूप गरम व्हायला लागले. तर आता मी आवरले, चला पूजेला सुरुवात करते. नॉर्मल गेल्या वेळेस पण मी पूजेचा व्हिडिओ बनवले होते पद्धतशीर, जसं म्हणजे करतात मंदिरात जाऊन ही पूजा केलं तरी चालतं. बऱ्याचदा काय होतं आपल्या बिझी शेड्यूलमध्ये जे कामं करतात किंवा ऑफिसला जातात त्यांना जमत नाही, पण आपल्या घरच्या काही परंपरा किंवा रीती असतात, आपण घरात मोठे असो किंवा लहान असो, आता आपण म्हणजे नोकरीनिमित्त बाहेर राहतो. जसं आता मी आणि माझे मिस्टर माझ्या मुलीच राहतात, काही ज्या गोष्टी आहेत त्या मुलींना कळलं पाहिजे. किंवा मला काका बोलते मी सासऱ्यांना, ते सांगायच्या, सासूबाई सांगायच्या, आई आणि आजी मामी कसं करायचे ते पाहत आले मी, तसंच मी करते. असं काय एकदम खास असं वेगळं काय नाही, नॉर्मल जसं आहे तसं त्याच्यामध्ये मी पूजा करते. तर आता मी सुरुवात करते. थोडंफार तयारी केले, म्हणजे चला तुम्हाला दाखवूया. तर पाट ठेवलं आहे, पाटावर कपडा हे केला आहे आणि प्लेटमध्ये मी मातीचा असं नागाची मूर्ती करून घेतले, कारण आमच्याकडे मातीचाच करतात आणि ते विसर्जन करतात. मंदिरातही असतं, खूप मोठ्या प्रमाणात करतात गावाकडे, तर सगळ्याजणी तयार होऊन मस्तपैकी जातात. पुढे सिंपलशी रांगोळी काढली, दिवा लावून घेतला आणि जे पूजेचं साहित्य लागतं नेहमीसारखं ते सगळं, दूध, पाणी, लाह्या आहेत आज मेन पूजेला. आणि हे आहे वस्त्रमाळ आणि ह्याचा मान असतो, हे धागा असतं आपलं साधं आणि ह्याला हळद लावतात आणि हे नागोबावरती व्हायचं असतं पूजा केल्यानंतर. आणि घरात जितके जण असतात ना त्यांच्या गळ्यात हा एक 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 करून धागा गळ्यात बांधायचा असतो. आणि त्यानंतर गौर असते, भुलई खेळतात गावाकडे, तेव्हा त्या गौरीला जेव्हा जातो ना, हे ते काढून तिथे ठेवायचं असतं. अशा पद्धतीने ही अशी पद्धत आहे. मी इकडं फळं ठेवलेत आणि बाजूला आंब्याचे पानं, थोडेसे फुलं बिलं जसं तुम्हाला सजवायचं सजवायचं आहे. आणि इकडे बेल आणि फुलं बिलं घेतलेत. आता मी पूजेला सुरुवात करते. जसं जमेल, जसं आपणाला शक्य असेल त्यानुसार पूजा करायची असते. पूजा ही मनापासून करायचं आहे. आपल्या काही गोष्टी असतात की ज्या आपल्या घरी केलेल्या असतात, तर त्यांना तुम्ही आधी सगळ्या गोष्टी विचारून त्यानंतर तुम्ही करू शकता. आणि समजा तुम्हाला काही माहिती नसेल तर तुम्ही मनोभावाने नॉर्मल पूजा केली तरी चालते. चला आता मी पूजेला सुरुवात करते. आंब्याचे पानं ठेवलेत, त्याच्यावर सुपारी ठेवलं आहे. इथं तांदळाची थोडीशी हे करते. सगळ्यात आधी पाणी लावून घ्यायचं आहे, भस्म लावते. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं. आणि पूजा करताना आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण देवाला हळदी कुंकू वाहतो तेव्हा आपण स्वतः पण लावून घ्यायचं. दुसरं तुमच्या घरात कोणी सोबत असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत करू शकता, पण आता इथं आपण एकटेच आहेत त्यामुळे आपणच करायचं. त्याच्यानंतर दूध व्हायचं आहे. बेल व्हायचं आहे. आज बेलाचा मान असतो. त्याच्यानंतर जी काही फुलं असतील, हराळी आगारडा सगळं असतं, जे जे मला भेटले मी तेच हे केलं आहे. त्याच्यानंतर आपण जे वस्त्रमाळ केलेले असते कापसाची, ते आपण देवाला वाहून घेऊया. आणि जो धागा मी सांगितला तुम्हाला तो हे करायचा आहे. जितकं असं जमेल, तुमच्या घरी किती असतात 5 धागे हे करायचे आहेत आणि तोही ह्याच्यावरती हे करायचा. त्यानंतर लाह्या आणि फुटाणे आणि थोडे कुरमुरे हे सगळं मी मिक्स करून घेतले, ते वाहते. श्रावणामध्ये जेव्हा सण चालू होतात म्हणजे सुरुवात होते, सगळ्यात आधी येतो ते नागपंचमी. नागपंचमी ॲक्च्युली शेतकऱ्यांचा सण आहे. कथा तुम्हालाही माहिती असेल की शेतकरी शेतात नांगर हे करताना त्याचे पिले हे झालेले असतात, त्यामुळे तिला राग येतो. मग ती शेतकऱ्यांच्या घरी जाते की यांचं पूर्ण वंश आपण हे करूया. त्या रागाच्या ह्याच्यामध्ये ती शेतकऱ्यांच्या घरी जाते. वारूळ म्हणजे शेतामध्ये जसं सगळ्याला जागा असते तसं नागदेवताला पण जागा असते, वारूळ असतं, चुकून त्या शेतकऱ्याकडून ते झालेलं असतं, त्याच्यामध्ये तिचे पिल्ले हे झालेले असतात. ते तिला हे होते की माझे सगळेच पिल्ले ह्याच्या नागरणे आणि कुळपामुळे माझे मर पावले, तर ह्याचंही वंश बुडू दे असं म्हणून ती रागाच्या भरात त्या दिवशी त्याच्या घरी जाते. मग जितकी तिची सून, मुली, बायको सगळे झोपलेले असतात. ते बोलतात की झोपेत, म्हणजे ही कथा आहे, झोपेमध्ये ती त्याला दंश करते, त्यामुळे हे करतात. आणि एक मुलगी असते ती माहेरी आलेली नसते, ती तिच्या घरी जाते. तर त्या दिवशी नागपंचमीचा सण असतो ते असं बोलतात. ती मुलगी सगळं रीतीने जसं आहे ते पूर्ण पूजा करते, तर ते तिला ती तिथंच शांत होते. सांगण्याचा उद्देश हा आहे कुठंतरी की आपल्या कुणीतरी काहीतरी केलं, ते जे आपण राग धरून त्यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न करतो ते कुठंतरी चुकी, हे आपल्या रूढी परंपरामध्ये आपणाला सगळ्या गोष्टीत सांगितलेलंच असतं. चूक झाली असेल, मुद्दाम कुणी केली असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण चूक झाली असेल तर चुकून चूक झाली असेल तर त्याचं कुठंतरी प्रायश्चित्त माणसाला व्हायला पाहिजे. म्हणून काही गोष्टी आहेत की ज्या कथेनुसार आपणाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळं आपणही कधीही बोलतात की स्वतःशी इमानदार राहा, कधी खोटं नका बोलू. अगर तुमच्या खोट्या बोलण्याने कुणाचं नुकसान होत असेल तर ते करू नका शक्यतो. कधी कधी आपण कुणाला काही गोष्टी सांगताना थोडंसं आपणाला त्रास होतो, पण जे खरं असतं आज ना उद्या कळतंच. त्यानुसार जसं आपल्याला पद्धतीने की समोरचा माणूस हर्ट नाही व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आपण अगर त्यांना गोष्ट सांगितली तर नक्की त्यांना ती गोष्ट समजते. पूर्ण कथा तर नाही सांगितली मी, फक्त जस्ट करताना जे आहे ते मी तुम्हाला सांगितले. तर आत्ता कापूर आणि उदानी मी आधी उदबत्ती लावून घेते आणि आरती करून घेते. खूप सिंपल पूजा करते मी, असं काही माझ्या पूजेमध्ये असं वेगळं, जसं मला जमेल तसं मी ती पूजा करून घेते. कधी कधी सकाळी करते, कधी म्हणजे शक्यतो लवकर करून घ्यायचा प्रयत्न करते, पण माझा कामाचा जरा हे असेल तर मागे पुढे होते, पण मी करते. हे आहे की काम सोडू, कामाच्या ह्याच्यामध्ये वेळ मिळत नाही, कधी कधी होतो थोडासा मागे पुढे, पण ते करून घेते, ते महत्त्वाचं आहे. आता तर श्रावणामध्ये मस्त मस्त सण येतात सगळे, बऱ्यापैकी आपणाला तयारी करावं लागतं, तर त्यानुसार तयारी करते. आणि मी 2-3 पूजेमध्ये मी तुम्हाला सांगितले की उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा, इवन घरातलं आपलं सगळं जे काही आहे हे जे धूप आणि दीप आहे म्हणजे हे ऊद ते पूर्ण फिरवायचं आहे. तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल की एक खूप छान वाटतं, असं मनाला शांती वाटते त्या गोष्टी केल्या की म्हणजे आपल्याला घरात, त्याच्यामुळं आपण घर सगळं घरातल्या ज्या काही गोष्टी आहेत ते स्वच्छ करतो, त्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी पण होऊन जातात.
कानोले केलेत. कानोल्याचे व्हिडिओ गेल्या वर्षी जो केला होता मी तो कम्युनिटीवर ठेवला आहे. साधं सिंपल पुरणाचे कानोले आहेत, तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. नैवेद्य दाखवून झाला आहे, भात आहे आणि त्याच्यावरती तूप. आज उकडूनच सगळ्या गोष्टी करायच्या असतात, भाजी चिरायची नसते, परत तवा ठेवायचा नसतो. कोणाकोणाच्या घरी चालतं, तर मी आज एक दिवस त्या पद्धतीनेच करते. तर चला, अशा पद्धतीने माझी नागपंचमीची पूजा झाली आहे. आत्ता आवरते, कामाला लागते, त्यानंतर मग तुम्हाला थोडीफार डिझाईन दाखवते वेगळ्या पद्धतीचे, कारण आत्ता गणपतीचे आणि रक्षाबंधनमुळे खूप ऑर्डर आहेत. आवरून झालं सगळं, पण मी काय ड्रेसेस दाखवले नाही कारण त्याचे व्हिडिओ बनवतच आहे, तर त्यात पाहायला भेटतील. हे काल मी कुठलं भावाच्या पूजेसाठी जी साडी घातली होती ती व्यवस्थित आता घडी करते आणि ठेवून देते. हे पण कामं असतात, काढलं की आपल्या हँगरला अडकवून देतो. थोडंसं घातल्यानंतर फॅनखाली ठेवते मी, मग ठेवल्यानंतर व्यवस्थित घडी करून मग कपाटात ठेवते. ब्लाउजेस पण जे धुवायचे आहेत ते धुवून घेते, पण शक्यतो जेव्हाच्या तेव्हा कामं करायचे, म्हणजे कामं लवकर होतात. नाहीतर एकदा कंटाळा केला ना, जेवल्यानंतर बसलं ना एका ठिकाणीच बसू वाटतं, उठू वाटत नाही. पण काय करायचं, पटकन उठायचं आणि कामाला लागायचं. तर मग काय आपला आळस निघून जातो. मी तर तसं करते, कधीतरी बसते, असं नाही की बसत नाही. खूप जणांचा असा प्रश्न असतो की तुम्हीच सगळं काम तुम्हीच करता का, एवढं कसं काय जमतं?
तर एक सवयीचा भाग आहे, त्यामुळं जमत असेल कदाचित. माझ्यापेक्षा पण जास्त कामं करणारे आहेत असं मला वाटतं. जे मी ज्यांना पाहते ना, बरेच जण कमी करणारे पण आहेत, कोणी कोणी बिलकुलच करत नाही असे पण आहेत. जे माझ्यापेक्षा खूप जास्त काम करतात ना, मी त्यांच्याकडे पाहते, बापरे हे किती काम करतात आणि किती टायमिंग त्यांचं परफेक्ट असतं. टायमात माझा जरा गोंधळ होतो, म्हणजे माझ्या पुढे होतं माझं थोडंसं, पण एकेकांचं बघितलं मी, राईट म्हणजे राईट टाईम असतात, माझं होतं थोडंसं, पण ठीक आहे चालतं, कामं होतात, शक्यतो सगळं लवकर आवरते, घड्याळाप्रमाणे चालावं लागतं, हे पण तेवढंच खरं आहे. ही कॉटनची साडी असली की ही अशी होते बघा कशी झाली इथे, ह्याला हे लागतं, का बोलतो, स्टार्च करून व्यवस्थित इस्त्री करावं लागतं. ही अशी गोळा झाली, घडी करता येत नाही ह्या साडीची, अशी झाली. आवडते खूप, पण तेवढं मेंटेन करावं लागतं आणि तेवढं मेंटेन करण्यासाठी तेवढं वेळ हवा. त्यापेक्षा आपल्या सुळसुळीत साड्या बऱ्या असतात. कॉटनच्या ज्या कडक असतात ना त्या चांगल्या बसतात, पण हे असे मऊ पडले ना मग अंगाशी चिपकून राहतात. मग ह्या साड्या थोड्याशा असं नको वाटतं घालायला. थोड्याशा स्टार्च केल्या ना कडक असतात, खूप छान बसतात, ॲक्च्युली खूप सुंदर पण दिसतात. कॉटनची कुठलीही साडी घ्या तुम्ही, खूप सुंदर दिसते. आधी तर कॉटनच वापरायचे, आत्ता हे सगळ्या गोष्टी आलेत, पण शक्यतो जितकं जमेल तितकं कॉटनच घरी तरी रेग्युलर मी तरी कॉटनच वापरण्याचा प्रयत्न करते. झाले याचं घडी करून झाले. ब्लाउजेस जे धुतलेत ते बरेचसे ब्लाउजेस असंच ठेवले मी किती दिवसापासून, आज करू घडी, उद्या करू, आज करू, उद्या करू, म्हणजे बास्केट व्यवस्थित शिस्तीत नाही ठेवलं कपाटामध्ये. बाकी असं नाही की घडी केलंच नाही, ठेवलं एका ठिकाणी. तर आता श्रावणामध्ये कुठलीही साडी कधीही हे वाटतंय, हे माझे नॉर्मलच गळे असतात आणि सिम्पल ब्लाउजेस असतात, जास्त डिझाईनचे नसतात. आहेत डिझाईनचे पण खास खास साड्यावरती, पण रेग्युलर वापरणारे ह्याच्यावरती सिम्पल असतात, जास्त काही असं वर्क किंवा काही असं नसतं, डिझाईन पण नसतं. कारण रेग्युलर जे 5-6 तास घालायचे असतात ना साड्या, त्याच्या सिम्पल असलेलेच बरे असतात ब्लाउजेस. असे प्लेनमध्ये आपला राऊंड गळा, सिम्पल गळा थोडासा मोठा असतो. डिझाईनचे पण आहेत की नाही असं नाही, पण जास्त असं बोलतात ना खूप खूप डिझाईन असे जास्त नाहीच आहेत बहुतेक, मला बघावं लागेल. आहेत थोडेफार पण एवढे नाही. कारण काय, स्वतःचं जेव्हा डिझाईन करायचं असतं ना, हे चांगलं दिसेल की नाही, ते चांगलं दिसेल की नाही असं करत बसते. पण दुसऱ्यांचं करताना भारी मस्त सुचतं मला, नको म्हणजे मस्त मस्त डिझाईन सुचते. कधी कधी स्वतःसाठी मी आळशीपणा करते थोडाफार, चांगलाच, थोडाफार नाही खूप चांगला आळशीपणा करते. म्हणजे ठीक आहे ना, चालेल. कुठलंच नाही सुचलं तर सरळ उचलते आणि काय बोलतात राऊंड गळा शिवून टाकते. तुम्ही जेवढे बघते प्लेन ब्लाऊजचे तर माझे राऊंडच गळा आहेत, राऊंड खूप छान दिसतं. आणि असं जे ब्रॉकेटचे आहेत त्याच्यामध्ये थोडंफार चौकोन, हां असे ब्रॉकेटचे असेल तर त्याला तर मी डिझाईन करायलाच जात नाही, ते तर एकदम साधं सिंपल शिवते, त्याच्यात थोडंफार काहीतरी असेल तर. हे बघा, हे पण असं व्ही गळा आहे, डीप असतात पण सिंपलच असतात blouse. एकदा blouse दाखवते जे डिझाईनचे आहेत ते वाले पण. तर आत्ता मी पिंक जे ब्लाउजेस होते ना ते सगळे धुतलेत आणि इस्त्री केलेत, कारण पावसामुळे ना थोडंसं असं कपड्यांना ना काय बोलतात वेगळाच असा वास आल्यासारखा वाटत होता. म्हणले प्लेन जे आहेत, ऊन पडले 2-4 दिवस झालं, तर म्हणले चला सगळे आपण जे प्लेन ब्लाउजेस आहेत ते पटपट धुवून घेऊया, उन्हामध्ये चांगलं सुकवूया, त्यानंतर त्याला ठेवून देऊया. कारण एक ऊन दिलं आणि हे झालं ना तर कडक इस्त्री करून ठेवले की चांगले राहतात. आता हे सगळे कपाटात ठेवून देते. ते साधे एका साईडला, साधे ब्लाउजेस जे आहेत ते एका साईडला ठेवते आणि डिझाईनचे साडीवरचे जे आहेत ते एका साईडला ठेवते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, हे तर तुम्हाला माहितीच आहे. सिंपल नागपंचमीची पूजा केली, कशी वाटली तुम्हाला? आणि जे एक्सरसाइजचे आहेत ना त्याच्यावरती बरेच कमेंट आहेत, तर त्याच्यावरती खास एक व्हिडिओ घेऊन येते. जे प्रश्न आहेत ते तुम्हाला मी सविस्तर माहिती देईन. चुकीची माहिती नाही द्यायला पाहिजे. मीही पण काय योगामध्ये एक्सपर्ट नाही आहे, पण मी कोणाशी डिस्कस करणार आहे ज्यांच्या थ्रू मी ज्यांना फॉलो करते किंवा ज्यांना मी शिकवते, ज्यांना योगामध्ये मी गुरु मानते, कदाचित ते उत्तर देतील किंवा मी येते. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नागपंचमीच्या परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा.